मित्रांनो, satara जिल्ह्यातील जावळीच्या खोऱ्यामध्ये एक असाही किल्ला आहे की जो घनदाट जंगलाने ते वेढलेला आहेच. त्याचबरोबर एका बाजूला उंचच उंच सुळके की जे उतरल्यानंतर थेट कोकणात, तर एका बाजूला कोयनेचा विस्तीर्ण असा जलाशय आणि याच जलाशयाच्या भोवती आणि घनदाट अशा जावळीच्या खोऱ्यात असणारा महिमंडण किल्ला आणि याच महिमंडण किल्ल्याचा आजचा आपला प्रवास. दिवसभरातील पहिल्या किल्ल्याचा ट्रेक पूर्ण करून म्हणजे सुमारगडाचा ट्रेक पूर्ण करून आपण खेडमधून रघुवीर घाट मार्गे मंडणगड या किल्ल्याचा ट्रेक करण्यासाठी निघालो. हा किल्ला sahyadri vyagra प्रकल्पामध्ये येतो. किल्ल्याच्या पायथ्याच्या sindi या गावामध्ये आपण पोहोचलो. तसेच या किल्ल्यावर येण्यासाठी दुसराही रस्ता आहे, तो म्हणजे साताऱ्यामधील bamnoli मधून बोटीने आपण दरे या गावामार्गे चाळीस ते पन्नास किलोमीटरची बाईक राईड करून sindi या गावामध्ये पोहोचू शकतो. तसेच रघुवीर घाट चढून आल्यावर वन विभागाची चौकी देखील बघायला भेटते की जी अगदी खिंडीच्या माथ्यावर आहे. हो हो, सह्याद्रीचं जंगल भाई सह्याद्रीमध्ये आल्याशिवाय समजत नाही किती घनदाट आहे ते. sahyadri vyagra प्रकल्पातून चाललोय आता आपण महिमंडण गडाकडे. जरा दुसरा शॉर्टकट घेतलाय, त्यामुळं चांगलीच कसरत करायला लागते. हा किल्ला याच्या भौगोलिक स्थानामुळे महत्त्वाचा वाटतो. गडावर जाण्याचा मार्गही दाट जंगलामधून जात असल्याने गडावर जास्त वर्दळ बघायला भेटत नाही. तसेच रस्ता आडवळणाचा असल्याने मोजकेच ट्रेकर या किल्ल्याला भेट देतात. अतिशय दुर्गम भागात हा किल्ला असल्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी स्वतःची गाडी असणे खूप महत्त्वाचे. भाई, दिवसातला दुसरा ट्रेक करतोय आज आपण. सकाळी केला आपण sumargad किल्ल्याचा ट्रेक, त्यामुळंच महिमंडण गडावर येण्यासाठी आपल्याला भरपूर असा उशीर झालेला आहे. उशीर म्हणजे दुपारी दोन वाजता आपण महिमंडण गडाचा ट्रेक चालू केला आहे. उन्हाचा पारा भरपूर वाढलेला आहे, त्यामुळं उन्हाच्या झळ्यांमुळं आणि उन्हामुळं चढताना चांगलीच दमछाक होते. गडाच्या मध्यावर आपल्याला तटबंदी व बुरुजाचे अवशेष दिसतात. तिथून पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण गडमाथ्यावर पोहोचतो. गडमाथा हा दोन छोट्या डोंगरांनी जोडला गेला आहे व याच्यामधूनच आपला गडावर प्रवेश होतो आणि समोरच दिसतो नागेश्वराचा सुळका व त्या बाजूचा vasota किल्ला. असा दूरवरचा प्रदेश दिसतो, पण त्यासाठी हवामान सुद्धा साफ पाहिजे. गडावर उन्हाळ्यामध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा बघायला भेटतो. यामुळेच की काय गडावर जंगली प्राण्यांचा वावर आहे. यामध्ये प्रामुख्याने गवा व अस्वल मोठ्या प्रमाणावर दिसतात. हा किल्ला sahyadri vyagra प्रकल्पामध्ये येत असून गडावर जंगली प्राण्यांचा वावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर असतो, त्यामुळं सोलो ट्रेक करणं टाळा शक्यतो या किल्ल्याचा.
खाली फॉरेस्टवाले पण सांगतात आपल्याला की एकटे दुकटे जाऊ नका, बरोबर कोण असेल तरच जावा. आणि गडाच्या टॉपला आपल्याला भरपूर असा मोठा पाण्याच्या टाक्यांचा समूह बघायला भेटतो. याच पाण्याच्या टाक्याच्या समूहासमोर आपल्याला एक पुरातन असं मंदिर सुद्धा बघायला भेटते. पाण्याच्या टाक्यामधील एक टाके हे आपले लक्ष वेधून घेते, कारण याच टाक्यावर आपल्याला कोरीव शिल्प बघायला भेटते. टाक्यांच्या खडकावरील हे कोरीव शिल्प म्हणजे शिल्पकलेचा उत्तम नमुना म्हणता येईल. पाण्याच्या टाक्यांच्या समोरच्या भागामध्ये आपल्याला एक छप्पर नसलेले भवानी मातेचे मंदिर पाहायला भेटते. किल्ल्याच्या समोरच निसर्गरम्य गिरी शिखरांपैकी एक चकदेव हा पर्वत आहे. त्या पलीकडे दोन डोंगराच्या मधोमध sumargad या किल्ल्याचे दर्शन होते. पावसाळ्यामध्ये चकदेव पर्वताबरोबरच या भोवतालचा निसर्ग म्हणजे स्वर्गच. किल्ल्याच्या इतिहासामध्ये डोकावले असता या किल्ल्याबद्दल जास्त इतिहास उपलब्ध नाही, परंतु याचे भौगोलिक स्थान पाहिले असता जावळीला कोकणाला जोडणाऱ्या छोट्या मोठ्या घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग होत असावा. जावळीच्या खोऱ्यातील एक महत्त्वपूर्ण किल्ला की जो ratnagiri आणि satara जिल्ह्याच्या हद्दीवर आहे, असा महिमंडणगडाचा प्रवास आता संपूया आणि गड उतरायला घेऊया. गडावर अवशेष बघायला गेलं तर पाण्याचे टाके, पुरातन असं देवीचं मंदिर, तसंच तटबंदी आणि बुरुजाचे अवशेष देखील दिसतात. असा हा महत्त्वपूर्ण किल्ला फिरून आता आपण किल्ला उतरतोय.